हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज नवीन व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येतोय ते म्हणजे Nta ही जी काही संस्था आहे NEET मध्ये मित्रांनो गोंधळ केलेला आहे दोन हजार चोवीस ला. काय नेमकं गोंधळ केलेला आहे हे तर आपण नक्की बघूयात. विद्यार्थी आता या परिस्थितीला काय करत आहेत हे सुद्धा बघूयात. युट्यूबला नवीन नवीन व्हिडिओ येत आहेत त्याबद्दलही बघूयात की जे काही नेते मंडळी आहेत त्यांनी देखील विद्यार्थ्यांना साथ दिली पाहिजे, कशी दिली पाहिजे तेही बघूयात. आणि की हे जे काही विद्यार्थी आहेत मित्रांनो NEETची परीक्षा देणारे, की या विद्यार्थी मित्रांनो की कर्जबाजारी सुद्धा मित्रांनो त्यांचे पालक झालेले आहेत या NEETमुळे, ते सुद्धा मित्रांनो आपण सविस्तर व्हिडिओ बघणार आहेत. मित्रांनो नमस्कार, मी mathsworld walla Dhananjay Bhosale आणि तुम्ही बघताय युट्यूब चॅनल mathsworld walla. Okay, NEET मध्ये झालेला आहे मित्रांनो गोंधळ, त्यामुळे मित्रांनो बरेचसे युट्यूबर्स सुद्धा अशा प्रकारचे मित्रांनो व्हिडिओ बनवत आहेत की NEETची तयारी मित्रांनो आता तरी काही दिवस थांबवा. ओके, त्याचबरोबर स्टुडंट या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मित्रांनो आंदोलन देखील होत आहेत. सर्व जे NEETचे विद्यार्थी आहेत मित्रांनो त्यांनी आंदोलनामध्ये सहभागी व्हा. त्याचबरोबर की मित्रांनो हे जे काही Nta ही जी काही संस्था आहे की ह्या Nta चा मित्रांनो आपण जाहीर निषेध करतोय. तुम्हाला जर सुद्धा जर वाटत असेल की Nta चा जाहीर निषेध करावा, तुम्ही कमेंट मध्ये टाका आणि लिहा की Nta चा जाहीर निषेध असो. ओके मित्रांनो, न्यूज सुद्धा मित्रांनो कंटिन्यू मित्रांनो जे काही न्यूज चॅनल आहेत त्या ठिकाणी सुद्धा येत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलनाला देखील सुरुवात केलेली आहे, निषेध व्यक्त करत आहेत, प्रोटेस्ट सुद्धा देखील करत आहेत. वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये देशभरात हे सगळं होत आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. ओके, त्याचबरोबर मित्रांनो पुण्यामध्ये देखील मित्रांनो हे परिस्थिती आहे. तर विद्यार्थ्यांची मागणी काय आहे, काय कसा गोंधळ झाला ते सुद्धा मित्रांनो आपण पूर्ण सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही बघा की यांनी गोंधळ काय केला की घोटाळा जो झालाय, विद्यार्थ्यांची मागणी आहे मित्रांनो री-नीट. ओके, परत तुम्ही NEETची एक्झाम घेतली पाहिजे असं मित्रांनो विद्यार्थ्यांची मागणी आहे. कशामुळे? कारण की NEET मध्ये गोंधळ झालेली शक्यता मित्रांनो खूप जास्त आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो की सातशे वीस पैकी सातशे वीस एवढे मार्क मित्रांनो आतापर्यंत फक्त एक दोन तीन चार एवढ्याच विद्यार्थ्यांना यायचे, कारण मित्रांनो NEET ही देश पातळीवरची टफ एक्झाम आहे. यावेळेस मित्रांनो सातशे वीस पैकी सातशे वीस हे सदुसष्ट विद्यार्थ्यांना मार्क आले. आणि त्याचबरोबर भारतामध्ये एक सेंटर मित्रांनो असा आहे सदुसष्ट पैकी आठ एकाच वर्गातील एकाच ब्लॉक मधील आठ विद्यार्थ्यांना मित्रांनो सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क मिळाले. हे मित्रांनो खरंच त्यांच्यावर डाऊट घेण्यासारखं आहे. ओके, त्याचबरोबर हे Nta चे जे अध्यक्ष मित्रांनो त्यांनी डायरेक्टली सांगून टाकलं की NEET ची परीक्षा आम्ही परत घेणार नाही, ज्या काही चुका आहेत ते दुरुस्त करू. अहो जर सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क जर सदुसष्ट विद्यार्थ्यांना जर मिळत असतील तर एक्झामचा टफनेस काय? आणि एवढ्या पद्धतीने दोन हजार चोवीस मध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्कोअर वाढलाय, म्हणजे मित्रांनो एक्झामचा टफनेस काय? भारतातली मित्रांनो देश पातळीवरची एकदम टफ एक्झाम आहे. कळतच नाही मित्रांनो, सगळ्या पालकांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये चर्चा आहे की मित्रांनो यांनी काय मित्रांनो दारू पिऊन मित्रांनो काय पेपर काढला की काय, त्याचबरोबर इकडे गप्पा मारता मारता काय प्रश्न काढले की काय, चकना लावता लावता काय मित्रांनो प्रश्न काढले की काय, अशी चर्चा मित्रांनो विद्यार्थी आणि पालकांमध्ये होत आहे. आता याचबरोबर स्टुडंट विद्यार्थ्यांची मागणी NEET परत व्हायला पाहिजे. तुम्हाला जर वाटत असेल NEET ची एक्झाम परत व्हायला पाहिजे तर मित्रांनो कमेंटमध्ये टाका NEET ची एक्झाम परत व्हायला पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो ही जी काही NEET आहे, NEET ची परीक्षा, NEET ची परीक्षेची मित्रांनो तयारी करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो पुण्याला जातात, लातूर, वेगळे वेगळे शहरांमध्ये जातात, राजस्थान, कोटा, इकडे तिकडे सगळीकडे जातात. आणि तुम्ही सांगा की ही परीक्षेची तयारी करायचं म्हणलं तर लाखो रुपयाची मित्रांनो फीज आहे. त्या ठिकाणी राहायचं खायचं जर मित्रांनो बघितलं तर मित्रांनो जवळजवळ विद्यार्थ्याला चार ते पाच लाख रुपये पर्यंत मित्रांनो खर्च येतो टोटल सगळा चार ते पाच लाख. मग जे विद्यार्थी मित्रांनो गरीब घरामधून जर गेलेले असतील तर चार ते पाच लाख रुपयांमुळे ते शुअरली मित्रांनो कर्जबाजारी झालेले असतील. तेवीस लाख विद्यार्थ्यांचा मित्रांनो तळतळाट या Nta वाल्यांना लागणार आहे. अरे Nta वाला आयुक्त जो काही अध्यक्ष असेल तेवीस लाख विद्यार्थ्यांचा तळतळाट तुला लागतोय, हे लक्षात घे. आता स्टुडंट सगळ्यांना आणखीन पुढे जे काही मित्रांनो वैद्यकीय शास्त्रामध्ये जे काही मंत्री असतील, पुढारी असतील, देश पातळीवरचे असतील किंवा राज्य पातळीवरचे असतील, यांनी तात्काळ मित्रांनो विद्यार्थ्यांपाशी गेलं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या मागण्या मित्रांनो समजून घेतल्या पाहिजेत, विद्यार्थ्यांना सपोर्ट केला पाहिजे, विद्यार्थ्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकलं पाहिजे आणि त्या पद्धतीने मित्रांनो कारवाई सुद्धा केली पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही बघा आताच मित्रांनो लोकसभेचा निकाल लागला, त्यावेळेस जेव्हा मतमोजणी मोजणी जेव्हा चालू होती त्यावेळेस मित्रांनो जर त्याच्यामध्ये जर कोण मत मोजण्यात जर कोण मित्रांनो त्या ठिकाणी कंजूसीपणा करत असेल, जर मित्रांनो आकडेमोड चुकीची करत असेल तर पुढाऱ्यांचं देखील मित्रांनो टाळकं कसं मित्रांनो हलणार, पायाखालची जमीन मित्रांनो म्हणजे हल्ली जाणार आणि मित्रांनो डोकं मित्रांनो हल्लं जाणार की त्यांना मित्रांनो किती राग येणार. तशाच पद्धतीचा राग आमच्या विद्यार्थ्यांना आज आलेला आहे मित्रांनो. जसाच निकाल लागला तेव्हापासून विद्यार्थी मित्रांनो टेन्शन मध्ये आहेत. लवकरात लवकर की विद्यार्थ्यांची जी काही मागणी आहे त्या मागणीचा व्यवस्थित पद्धतीने विचार केला पाहिजे Nta आणि त्यावर मित्रांनो योग्य असा निर्णय घेतला पाहिजे. जर का याबद्दल मित्रांनो चुकीचा जर निर्णय जर मित्रांनो जर घेत असेल Nta तर विद्यार्थी मित्रांनो कोर्टात देखील जातील, वेगवेगळ्या प्रकारे मित्रांनो आंदोलन करतील. या ठिकाणी काही विद्यार्थी मित्रांनो दोन दोन रिपीट केले, काही काही विद्यार्थ्यांनी दोन वेळा रिपीट केलंय, काही काही विद्यार्थ्यांनी मित्रांनो फ्रेश आहेत, काही काही विद्यार्थ्यांनी मित्रांनो क्लासची फी ही कर्ज काढून भरली काही काही पॅरेंटनी, त्यामुळे मित्रांनो कर्जाचा बोजा देखील त्यावर आहे. काही काही कुटुंबाला मित्रांनो आपला मुलगा डॉक्टर होणार, ह्या वर्षी आपला मुलगा डॉक्टर होणार असं सुद्धा मित्रांनो काही पॅरेंटला वाटलेलं असणार आणि ते आशेवर बसलेले असणार. ही आशा सुद्धा मित्रांनो ह्या Nta वाल्यांनी Nta वाल्यांनी मित्रांनो ही आशा सुद्धा धुडकावून लावली आणि अशी आशा ही जमीनदोस्त झाली. ओके, तर मित्रांनो बघूयात की आज उद्या दोन तीन दिवसात अजून काय निर्णय होतोय त्यावर मित्रांनो नक्की आपण बोलूयात. आणि जे काही विद्यार्थी मित्रांनो जे NEETची परीक्षा देणार दिली आहे ह्या प्रोसेसमध्ये जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सांगण्यात येतंय, तुम्ही मित्रांनो की जेव्हा पण गरज पडत असेल तेव्हा तुम्ही जे पण शिक्षक असतील किंवा अजून कोण असतील जे तुम्हाला सपोर्ट करत आहेत त्यांना सुद्धा तुम्ही सपोर्ट करा, त्यांच्यासोबत राहा, ते म्हणतील तसं करा, तुम्हाला नक्की मित्रांनो फायदा होईल, तुम्हाला न्याय मिळेल. आपण सर्व मित्रांनो एकजुटीने ही लढाई लढू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ. धन्यवाद.